हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं अगदी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला हा जो ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे ना, ह्या ब्लाऊजचं कटिंग करून दाखवणार आहे. आणि फक्त माझ्याकडे पेपर पॅटर्न कुठले आहेत आणि बऱ्याचशा मापाला हे पेपर पॅटर्न चालतं आहे. तर हे कॉमन पेपर पॅटर्न आहे, मी हे तयार करून ठेवलेलं आहे. आणि ही जी साईज आहे ना, मी ही साईज जी आहे 32, 34, 36 आणि 38ला यूज करते. तर आजचा जो ब्लाऊज आहे हा आहे 36 साईजचा, म्हणजेच 36चा. तर ह्याला मी कशा पद्धतीने आता कटोरी कन्वर्ट करणार आहे ते बघायचं आहे. तर हे पॅटर्न जे आहे अतिशय उपयुक्त पॅटर्न आहे आणि हे बऱ्याच ब्लाऊजला मी यूज करते, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे पॅटर्न्स काढून ठेवायचे आहे. कोणाला जर का हे पॅटर्न्स बघायचं असेल पेपर कटिंग तर नक्की कमेंट करा. तर ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, पैठणी साडीवरचा, पैठणी जी आहे ती पिकोफॉलला दिलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये ह्याची पैठणी मी शेअर केलेली आहे. तर इथं बॅक साईडचा पार्ट जो आहे मी ड्रॉ करून घेतलेला आहे, पण तुम्हाला परत एकदा सांगते की आपण कसं कसं माप घेतलं आहे. तर हाईट आहे तयार 14 इंच, तर बॅक साईडमध्ये 1 इंच आपण नेहमी मिळवतो, 15 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी मी घेतलेली आहे 2.25 इंचाची. तर ह्या ज्या आहेत ना थोड्याशा काकू, ह्या 50 क्रॉस केलेले आहेत, तर त्यांना आहे ना गळा उतरायचे प्रॉब्लेम होते दुसरीकडे, तर म्हणून आपल्याकडे ते आलेले आहेत. तर खालची गळा रुंदी मी 3 इंच घेतली आहे, 10.5 इंच गळा घेतलेला आहे, तर तो तयार होऊन होणार आहे 10 इंच. मोंढा खोली मी घेतलेली आहे 6 इंचाची आणि छातीचा चौथा भाग 9 इंच प्लस 2 इंच घेतलेला आहे. पण बॅक साईडला फुगा येऊ नये म्हणजे पाव इंच आतमध्ये घेतलेला आहे म्हणून, आणि 1 इंचाने आकार दिलेला आहे. बॅक साईडच्या मोंढ्याला शोल्डर मी घेतलेला आहे, इथे 3 इंचाची पट्टी येईल अशा पद्धतीने मी शोल्डर घेतलेला आहे. तर 5.25 शोल्डर घेतलेला आहे आणि अगदी व्यवस्थित हा ब्लाऊज तयार होतो. आता हे पॅटर्न जे आहेत ना, हे अस्तरवरती हा बघा, हा पॅटर्न मी जो हातात घेतलेला आहे तो कधीही तिरपा वगैरे ठेवायचा नाही आहे, अगदी स्ट्रेटमध्ये हा पॅटर्न जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. फक्त कटोरी जी आहे ती कपड्यावरती तिरपी ठेवायची आहे. त्याने काय होतं की चपटी होत नाही, कपडा जो आहे तो थोडासा स्ट्रेच होऊन जातो आणि कटोरी अगदी परफेक्ट बसते. तर हे सगळे पॅटर्न जे आहेत मी अशा पद्धतीने हे याच्यामध्ये बसून घेतलेले आहे. तुम्हाला याच्यामध्ये काही जरी शंका वाटली तरी पण कमेंट करून सांगायचं आहे. आता इकडे चॉकने आपण ड्रॉ करून घेऊ आणि कटोरी कशी आपण कमी करणार आहोत हे मी तुम्हाला सांगणार आहे लास्टला. आणि याचा फ्रंटचा पार्ट अगदी फिनिशिंगमध्ये म्हणजे अगदी 10 मिनिटामध्ये तयार कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. मोजून 20 मिनिटामध्ये ब्लाऊज हा तयार झालेला होता मैत्रिणींनो. असे जर पॅटर्न्स तुम्ही बनवून ठेवले ना 4 ते 5 असे, तर तुमचा वेळही वाचेल आणि तुमचा इन्कमसुद्धा वाढणार आहे. दिवसाला तुम्ही 5 ते 8 ब्लाऊज स्टिच करू शकता. आता माझ्या मागे खूपच सगळा गोंधळ आहे, तुम्हाला तर माहिती आहे, तरी पण मी दिवसाला 3 ते 4 ब्लाऊज स्टिच करत असते.
आणि जास्त ब्लाऊज मी कटिंग करून ठेवत नाही, कारण का काय होतं की आपलं शिवण्याचं जर का आपल्याला वेळ नाही मिळाला कधी तर ती कटिंग जी आहे ना ती चुरगळते पण, आणि एखादा त्याच्यातला पार्ट जर का मिस झाला तर मग आपल्याला सेम कपडा मिळत नाही. म्हणजे जास्त मी कटिंग करून ठेवत नाही, आपल्याला जेवढे स्टिच करायचे आहेत तेवढेच ब्लाऊज मी कट करत असते. 4, 5 आणि कमीत कमी 5च्या पुढे जास्तीत जास्त 8 असे ब्लाऊज मी कटिंग करून ठेवत असते. तर बघा अगदी सोपी कटिंग आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये होणारी. तर इथे बघा मी एका साईडला अर्धा इंच लाईन जी आहे ही कटोरी ठेवलेली तुम्ही पाहू शकता, आणि दोन्ही साईडला आहे ना आपल्याला थोडी थोडी कमी करायची आहे. तर ही जी कटोरी आहे ना मी जी बनवली आहे ती 38 साईजला अगदी आरामात बसते. तर इकडे बघा मी याचं माप घेतलेलं आहे, तर इकडे अर्धा इंचाने कमी केलं अर्धा, आणि अशा पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आता हा खालचं टोक आहे ना इथून अंतर मोजायचं आहे, तर दोन्ही साईडला सारखंच अंतर घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कटोरी जी आहे ती कट करायची आहे. तर ही कटोरी जी आहे ना अगोदर होती 9.5 इंचाची, तर मी इथे केलेली आहे 8.5 इंचाची, म्हणजे 1 इंच दोन्ही साईडला मी कमी करून घेतलेला आहे. अगदी मस्त कटोरी फुगीर तयार होणार आहे. तुम्ही व्हिडिओ जो आहे स्टिचिंगचा लगेच मी याच्यामध्येच अपलोड करणार आहे, तर ती कशी तयार झाली तुम्हाला बघायला भेटणार आहे. अगदी स्ट्रेट याचा कटोरीचा टक्स जो आहे ना अगदी सरळमध्ये आलेला आहे, कुठेही तिरपा वगैरे झालेला नाही. ही आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी मी जशीच्या तशी इथे आखून घेतली आणि जशीच्या तशी ही कट करून घेतलेली बघा. तर अशा पद्धतीने झाली आपली इकडे व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी रेडी. तर अस्तरची कटिंग आपली बॉडीची झालेली आहे. आत्ता मी इकडे बाही जी आहे ना ती बनवत आहे. तर बाही आहे ना यांनी सांगितलेली आहे 9.5 इंचाची. तर इकडे मी आहे ना रुंदीला घेतलेला आहे 9.5 इंच आणि उंचीला घ्यायचं आहे 9.5 अधिक 1 बरोबर 10 इंच. तर 10 इंचाला मार्क केलं दोन्ही साईडला आणि तिथून कॅप हाईट टाकलेली आहे 3.5 इंच. तर थोडासा ह्याला जॉईंट येणार आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. आकार दिलेला आहे बघा बाहीला अगदी व्यवस्थित असा आणि कट करून घेतलेला आहे. तर बाही आपली झालेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे ना अशा पद्धतीने जॉईंटसह आपल्याला कपडा ठेवायचा आहे अस्तरचा आणि कट करून घ्यायचा आहे. मी जसं कट केलेलं आहे ना त्या पद्धतीमध्ये. तर आपली अस्तरची कटिंग जी आहे ती संपूर्ण तयार झालेली आहे. आता मेन जे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे ना त्याच्यावरती आपण ही कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला मी परत एकदा समजावून सांगते की कटोरी जी आहे ती कशी कमी केली. तर बघा अशा पद्धतीने लाईन आखून घेतलेली आहे, दोन्ही साईडला सारखंच अंतर घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी ही कटोरी जी आहे ती कमी केलेली आहे. तुम्ही हे पॅटर्न जे आहे ना ते बनवून ठेवायचं आहे. तुम्हाला जर का हे पॅटर्नचा व्हिडिओ बघायचा असेल तर मैत्रिणींनी कमेंट केलं, 10 कमेंट जर आल्या तर मी नक्की हा व्हिडिओ बनवील. अगदी तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. 3 ते 4 दिवसामध्ये माझ्या ज्या स्टुडंट आहेत ना त्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग अगदी परफेक्ट शिकून गेलेले आहे. स्टिचिंगला थोडासा प्रॉब्लेम येतो, आता त्या नवीनच आहे, शिकतात ते, पण कटोरी अगदी फिक्स कशी काढायची, कसा आकार घ्यायचा सगळं त्यांच्या डोक्यात अगदी इझी बसलेलं आहे. त्याच्यामुळे कटोरीचं टेन्शन घ्यायचं नाही आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ बघत चला, जे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप येतात ना ते व्हिडिओ अगदी तुमच्या कामाचे आहे. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करावा लागणार आहे. तर इकडे बघा अशा पद्धतीने आपण आहे ना बाही पहिल्यांदा इकडे कट करत असतो, तुम्हाला नेहमीप्रमाणे मी सांगितले तसं. तर बाही कट झाली की म्हणजे आपल्याला बॉडीचं कटिंग करून घ्यायचं असतं. तर ह्याला आहे ना हा ब्लाऊज जो आहे जरी मोठा दिसत असला पण याला थोडासा कोस होता, त्याच्यामुळे ना मला थोडं थोडे पार्ट जे आहे ते अगदी एकावरती एक ठेवून कट करावे लागलेले आहे. शिवाय याचं जे फ्लावर्सची प्रिंट आहे म्हणजे याच्यावरती जे प्रिंट दिलेलं आहे ते उलटंसुलटं बघूनच आपल्याला हा कट करायचा आहे. याचे जे फुलं आहेत ना त्याचे डिझाईन जे आहे ते बघून कट करा. तर ही वरच्या साईडला कशी येईल याचा विचार करून मी इकडे बॅक साईडचा पार्ट जो आहे तो इथे पहिल्यांदा अशा पद्धतीने तयार करून घेत आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी साईड पार्ट आणि क्रॉसपट्टी ह्याच्यामध्ये बसून व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर अर्धा ते पाऊण इंच मार्जिन ठेवून तुम्ही हे कट करून घ्यायचं आहे. तर हा झालेला आहे बॅक साईडचा पार्ट आपला तयार. त्याच्यानंतर बघा ह्या ज्या उरलेल्या पार्टमध्ये आपल्याला बसवायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीचे सुद्धा फ्लावर जे आहे ते अगदी व्यवस्थित बघून उलटं पालटं जर म्हणजे ब्लाऊज तुम्ही फिनिशिंगमध्ये जरी शिवला पण हे सुद्धा काही काही जण बघतात की आपला ब्लाऊज कुठे मापाला दिला गेला तर लगेच विचारतात ना की कोणाकडे शिवलेला आहे फिनिशिंग बघून. तर त्याच्यासाठी काम जे आहे ते व्यवस्थित करायचं आहे की जेणेकरून कस्टमर आपलं कुठेही जाणार नाही. आपण कितीही लांब आलो तरीसुद्धा आपलं कस्टमर जे आहे ते आपल्याचकडे टिकून राहणार आहे. तर हा जो आता बघा उरलेला पार्ट आहे याच्यामध्ये आपल्याला साईड पार्ट बसवायचा आहे आणि हा पार्ट जो आहे ना जॉईंट्स आला तरी चालेल, पण हा पार्ट जो आहे ना अगदी सरळमध्ये बसवायचा आहे. आधी कधीही हा पार्ट जो आहे तो क्रॉसच्या कपड्यावरती बसवायचा नाही. काय होतं की ब्लाऊज वेअर केल्यानंतर क्रॉस शोल्डरवरती डायरेक्ट असे रिंकल्स तयार होतात मैत्रिणींनो. तुम्ही ट्राय करून बघा किंवा एखादं फिनिशिंगचं ब्लाऊज असेल पण असं जर का तुम्ही कट केलेलं असेल तर त्या ब्लाऊजचं संपूर्ण फिनिशिंग बिघडतं. आत्ता उरलेल्या कपड्यावरती आपल्याला कटोरी बनवून घ्यायची आहे.
तर बघा कटोरीसुद्धा मी थोडंसं तिरप्यात ठेवत आहे. कपडा जरी असेल नसेल तरी पण तिरप्यामध्ये ठेवलं ना तर कटोरीचा टक्स घेतल्यानंतर कटोरी तयार झाल्यानंतर अजिबात चपटी होत नाही. तर बघा इकडे आपलं झालेलं आहे कटोरीचं सुद्धा कटिंग. तर सगळं कटिंग आपलं झालेलं आहे रेडी. आता आपण ह्याला लगेच कसं जोडायचं ते बघणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा हा ब्लाऊज आहे. तर कटिंग कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा हे जे पार्ट आहेत ना मी सगळे एकाला एक अटॅच करून घेतलेले आहेत. समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. प्रिंट उलट सुलट आहे त्याच्यामुळे ते लक्षात येतं, पण कधी कधी सारखंच असल्यावर आहे ना एकाच बाजूचा पार्ट तयार होतो, त्याच्यामुळे पहिल्यांदा असं ठेवून घ्यायचं आहे. बॅक साईडचा पार्टसुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. बघा इकडे बॅक साईडला पट्टीसुद्धा लावून घेतलेली होती, म्हणजे त्याने ना पाठीवरती अजिबात उचकत नाही. आता कटोरीचा टक्स घेतोय आपण मेन. तर इथे बघा बरोबर 1.5 इंच रुंदीला घेतलं, उंचीला मी घेतलेला आहे 2.5 इंच आणि टक्स जो आहे तो अशा पद्धतीने मारून घ्यायचा आहे. कुठेही टीप वाकडी तिकडी करायची नाही. तुम्ही टक्स बघू शकता कटोरी कशी आलेली आहे. त्याच्यानंतर लगेच साईड पार्टला हा पार्ट जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. बघा मार्जिन मी ठेवलेला आहे अर्धा इंच, कारण की ब्लाऊज जो आहे तो टिकला पाहिजे, त्याच्यामुळे मार्जिन मी अर्धा इंच ठेवलं. डबल टिप मारून घेतली. खालच्या साईडला आहे ना थोडंसं अंतर उरलेलं होतं ते अंतर कट केलं. कटोरीचा टक्स जो आहे तो फोल्ड केला. ज्या साईडला कटोरी जोडलेली आहे त्या साईडला टक्स फोल्ड करायचा आहे. पुढच्या साईडला क्रॉसपट्टी लावायच्या अगोदर थोडासा पाव इंचाचं अंतर घ्यायचं आहे. आत्ता बघा क्रॉसपट्टी मी डायरेक्ट जोडत आहे. खालचा वरचा पार्ट तर वरतून ठेवायचा आहे. मेन कपडा उलट्या बाजूने सुलटी बाजू खाली आली पाहिजे आणि खाली ठेवायचा आहे अस्तर आणि त्याच्या मध्यभागी ठेवायचा आहे जोडलेले कटोरीचा पार्ट. आता एक्स्ट्राचा जो कपडा असेल ना तो इकडे कट करायचा आहे, म्हणजे जास्त जाड दिसणार नाही. याचा आता रोल करायचा आहे वरच्या बाजूचा आणि बॉटम साईडला परत एकदा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो पद्धत कशी वाटते कमेंट करायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीही समजलं नाही तरी कमेंट करून विचारायचं आहे. इकडे आपण आता हा रोल जो केलेला होता तर तो व्यवस्थित असा उलगडून घेतलेला आहे. तर बघा हा पार्ट अगदी फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आपण आता दुसरा पार्टसुद्धा असाच बनवून घेणार आहोत. तर इकडे पहिल्यांदा मी कटोरीचा टक्स परत एकदा घेऊन दाखवतीये. 1.5 इंच रुंदी घेतलेली आहे, 2.5 इंच उंची घेतलेली आहे आणि अशी टीप जी आहे ती मारून घेतलेली आहे. बघा तुम्ही कटोरी अगदी व्यवस्थित इकडे रेडी झालेली आहे. तर थोडंसं जवळून दिसण्यासाठी सेटअप परत थोडा कॅमेरा जो आहे तो पुढे घेतलेला आहे. आता परत एकदा कटोरी आपण जोडत आहोत आणि कटोरी जोडताना आहे ना वरतून सुरुवात करायची आहे खालीपर्यंत, म्हणजे गळा जो आहे तो मोठा होणार नाही आहे. खालचं अंतर थोडंसं मागे पुढे झाले तर ते कट करून टाकायचा आहे. इकडे परत एकदा कटोरीचा टक्स आपण फोल्ड करून घेणार आहोत. तर कटोरीचा टक्स ज्या साईडला आपण कटोरी जोडतो ना त्या साईडला फोल्ड करायचा आहे. तर त्याने काय होतं की आपण क्रॉसपट्टी जोडताना हा टक्स जो आहे तो क्रॉसपट्टीमध्ये अडकत नाही आणि टक्स जो आहे तो उभाच्या उभा राहतो. नाही तर मग तो टक्स जो आहे ना तो क्रॉसपट्टीमध्ये जर का गुंतला तर मग तो चपटा होतो, कटोरी व्यवस्थित बसत नाही. आता इकडे बघा परत एकदा मी क्रॉसपट्टी तुम्हाला जोडून दाखवते. त्याच्या अगोदर पाव इंचाने कट केलेला आहे आय हुकच्या बाजूने कटोरीचा पार्ट, म्हणजे अगदी व्यवस्थित असं कटोरी जी आहे ती तयार दिसते आणि क्रॉसपट्टीचा आकारही प्रॉपर दिसतो. आता सुरुवात केलेली आहे बघा क्रॉसपट्टी जोडायला. खालच्या साईडला ठेवलेला आहे मेन कपडा, मध्यभागी कटोरी जोडलेली आणि त्याच्यानंतर अस्तर ठेवलेलं आहे क्रॉसपट्टीचं. त्याच्यानंतर बॉटम साईडला आपण आता टिप मारून घेत आहोत. तर इथे बघा बॉटम साईडला टिप मारून मी घेत आहे. तर या कपड्याला थोडासा कोस आहे मैत्रिणींनो, जरी साडी खूप महागाची असली पण काही काही ब्लाऊजला कपड्याला कोससुद्धा येतो. तर हे झालेलं आहे बघा अगदी व्यवस्थित. पुढची साईड मागची साईड अगदी व्यवस्थित अशी कट करून घेतली. आत्ता बघा आपण आय हुकची पट्टी जोडत आहोत. तर आय कसे बनवायचे किंवा आय हुकची पट्टी कशी जोडायची, तर हा आहे माझा डावा हात आणि त्यालाच मी सुलट्या बाजूने खाली जी पट्टी ठेवली तिला अस्तर मी लावलेला आहे मेन कपड्याला आणि सुलटीच बाजू त्याची ठेवलेली आहे बघा. तर ही पद्धतसुद्धा तुम्हाला सोपी वाटेल, ट्राय करून बघा. तर ही मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत सांगितलेली आहे, ही पण सोपी जाईल म्हणून. तर बघा एक्स्ट्राचा कपडा आहे ना इकडे कट करून टाकायचा आहे. तर मी हा एक्स्ट्राचा कपडा कट केला आहे, म्हणजे जास्त जाड नको आहे त्या लेडीजला, त्यांचं खूप चाललं होतं खूप जाड ब्लाऊज होईल म्हणून. तर अस्तर लावताना हे मी पातळमधलं लावलेलं आहे अस्तर. आता इकडे ना फोल्ड करायचं आहे आपल्याला, तर फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मग तो थोडासा असा फुगलेला दिसतो म्हणून मी जागी जागी ह्याला टिपा मारलेल्या आहे. इथेही डबल टिप मारून घेतली आहे आणि आता ह्याला आपण डबल फोल्ड करून हा बरोबर जिथे टिप मारली ना त्याच्यात वरती आपल्याला व्यवस्थित असं टिप मारून घ्यायचे आहे. तर ह्याला बटन लावायचे आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला 5 नंबरची शिलाई द्यायची नाही, डायरेक्ट पक्की शिलाई मी इथे दिलेली आहे. तर हा पार्ट अगदी व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. सेम पद्धतीने मी त्याच्या साईडचा सुद्धा पार्ट जो आहे तो बनवलेला होता. तुम्हाला कसा वाटला हा पार्ट, कटोरी कटिंग आणि शिवण्याची पद्धत नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओ.